नमस्कार मित्रांनो, घेऊन आलेलो आहे आज तुमच्यासाठी मी vivo X200. मित्रांनो, हा स्मार्टफोन मित्रांनो खूप जास्त प्रीमियम आहे दिसायला. हा स्मार्टफोन मित्रांनो इंडस्ट्रीमध्ये नवीन स्टँडर्ड सेट करतोय, कारण लोक याचा कंपॅरिझन डायरेक्ट करताय आयफोन 16शी. तर बघूया या स्मार्टफोनमध्ये आपल्याला काय काय बघायला भेटतं. चला मित्रांनो, पहिले बोलूया आपण याच्या डिस्प्लेबद्दल. X200मध्ये तुम्हाला बघायला भेटून जातो 6.67 इंचेसचा 120 हर्ट्झ रिफ्रेश रेटसोबत ॲमोलेड डिस्प्ले. याचा जो डिस्प्ले आहे मित्रांनो खूप जास्त चांगला आहे, ब्राईट आहे. तुम्ही सनलाईटमध्ये पण घेऊन जाणार तर तुम्हाला क्लिअर विजिबल याचा डिस्प्ले बघायला भेटून जाणार. स्कॉच सेन्सेशन अल्फाच्या प्रोटेक्शन सोबत येतो हा मित्रांनो, तर स्क्रॅचेस सोबत तुम्हाला प्रोटेक्शन भेटून जाणार. आता मित्रांनो आपण करणार आहोत X200चा वेट टेस्ट. बघूया की याचं वजन किती येतं. ठेवून देऊ मशीनवरती. 201 ग्रॅम. हातात पकडल्यावर वाटत नाही की हा फोन 201 ग्रॅम असेल. फोटोग्राफी लवर्ससाठी मित्रांनो हा फोन एकदम जबरदस्त साबित होणार आहे. जसं मी तुम्हाला व्हिडिओच्या स्टार्टिंगमध्ये पण बोललो होतं, या फोनला कम्पेअर केलं जात आहे आयफोन 16 सोबत. आता पहिली गोष्ट मित्रांनो, याच्या मी तुम्हाला कॅमेराजबद्दल सांगून देतो. तुम्हाला याच्यामध्ये तिघी कॅमेराज मित्रांनो 50-50 मेगापिक्सलचे तिघी कॅमेराज तुम्हाला बघायला भेटून जात आहेत. एक टेलिफोटो लेन्स आहे 3x optical zoom सोबत, 50 मेगापिक्सलचा अल्ट्रा वाईड लेन्स आहे आणि 50 मेगापिक्सलचा प्रायमरी सेन्सर आहे. आणि हे आहे फोटोज आणि व्हिडिओज. त्यामध्ये तुम्हाला बघायला भेटून जातो एक नवीन ऑप्शन, तो आहे पोर्ट्रेट व्हिडिओचा. 1080 30 FPS मध्ये शूट होतो आहे हा व्हिडिओ. क्वालिटी खूप जास्त चांगली आहे या फोनची, फ्रंट कॅमेऱ्याची पण. फ्रंट कॅमेरामध्ये हा तर पोर्ट्रेट व्हिडिओ आहे, याच्यामध्ये 1080 30 FPS आहे. पण जर तुम्ही नॉर्मली शूट करणार फ्रंट कॅमेऱ्यामध्ये तर तुम्हाला 1080 60 FPS, 4K 60 FPSचा पण ऑप्शन भेटून जातो. तर आता आपण स्विच करणार आहोत बॅक कॅमेरावर. तर हे बघा मित्रांनो, हा आहे याचा बॅक कॅमेरा. बॅक कॅमेरा तुम्ही बघू शकता की कसा आहे. मी थोडा शेक पण करतोय कारण याच्यामध्ये आत्ता अल्ट्रा स्टेबलायझेशन मोड ऑन नाही आहे. ठीक आहे, हे बघा, याच्यामध्ये तुम्ही कॅमेरा स्विच पण करू शकतात, जसं मी तुम्हाला आत्ता दाखवतो. हे बघा, आता हा झाला 2x, हा झाला 3x आणि हा झाला 10xमध्ये. एवढ्या लांबून पण व्हिडिओची क्वालिटी खूप चांगली येते. कॅमेराबद्दल बोलतोच आहे मित्रांनो, तर आता आपण करणार आहोत X200चा झूम इन टेस्ट. तर आता आपण खूप लांब झूम इन करणार आहोत या फोनच्या माध्यमातून. तर हा राहिला फोन, याचा करू आपण कॅमेरा ओपन आणि आता आपण झूम इन करू फोटो. तो बघू शकता इकडे तुम्ही की एक लाल बोर्ड दिसतोय, 66% आहे आणि आता 100x आहे. आणि 100x झूममध्ये आपण एक फोटो काढणार आहोत.
तर हा राहिला तो फोटो. आता आपण बोलूया याच्या परफॉर्मन्सबद्दल. X200 प्रोमध्ये तुम्हाला बघायला भेटून जातो मीडियाटेक डायमेन्सिटी 9400चा पॉवरफुल प्रोसेसर. हा जो प्रोसेसर आहे मित्रांनो, तुम्ही जर याला डेली यूज करत असणार, तुमची गेमिंग राहो, तुमचे व्हिडिओज असो, तुम्ही जर स्ट्रीमिंग करत असणार यूट्यूब किंवा नेटफ्लिक्सवर, तर त्याला हा इझिली हँडल करून घेणार. स्टोरेजच्याबद्दल बोलायला गेलं तर याच्यामध्ये तुम्हाला बघायला भेटून जातात 256 आणि 512 GBचा स्टोरेज. तर तुम्ही जर खूप जास्त फोटोज काढतात, व्हिडिओज घेतात, तर तुमचा फोन भरता भरणार नाही आहे.
चला मित्रांनो, आता आपण बघणार आहोत याच्यामध्ये BGMI चे ग्राफिक्स सेटिंग्स. तर ग्राफिक्समध्ये आपल्याला काय काय बघायला भेटून जातं, त्याच्या ग्राफिक्स सेटिंग्समध्ये जाऊया. इकडे तुम्ही बघू शकता की HD वर आणि हाय वर सिलेक्टेड आहे. हे HDR वर जातं. हो मित्रांनो, हे HDR वर जातं, हे अल्ट्रा HDR वर पण जातं आणि फ्रेम रेट याचा अल्ट्रा पर्यंत जातो, पण I think हे एक्स्ट्रीम HDR पर्यंत नाही जात. खूप सारे लोक प्रिफर करतात की ते ग्राफिक्स स्मूथवर ठेवून खेळतील आणि फ्रेम रेट एक्स्ट्रीमवर ठेवतील, पण जर तुम्ही माझे व्हिडिओज बघत असणार रेग्युलरली तर मी नेहमी हायर सेटिंग जास्त प्रिफर करतो.
बॅटरी लाईफबद्दल बोलायला गेलं तर मित्रांनो, ह्या फोनमध्ये तुम्हाला बघायला भेटून जाते 5800 mAhची मोठी बॅटरी, ते पण 90 वॉटच्या फास्ट चार्जरसोबत. जर तुम्हाला कुठे जायचं असेल मित्रांनो आणि तुम्ही घाईमध्ये असणार, तुमच्या फोनची बॅटरी कमीत कमी समजा 15% असणार, तुम्ही या फोनला लावू शकतात. हा चार्जर मित्रांनो तुमचा फोन क्विकली चार्ज करून टाकेल. आणि हा मित्रांनो, हा फोन रिव्हर्स चार्जिंग पण सपोर्ट करतो. सॉफ्टवेअरबद्दल बोलायला गेलं तर मित्रांनो, ह्या फोनमध्ये तुम्हाला बघायला भेटून जातो अँड्रॉइड 15 फनटच OSचा सपोर्ट आहे मित्रांनो याच्यामध्ये. आणि जे कस्टमायझेशन आहे ते खूप जास्त चांगले आहे. तुम्हाला जर हा तुम्ही फोन जर यूज करत असणार तर याचा युजर इंटरफेस जो आहे तो खूप जास्त फ्रेंडली आहे मित्रांनो. याच्यामध्ये जे तुम्हाला सिक्युरिटी अपडेट्स आहे ते पण रेग्युलर बघायला भेटून जातील. आता मित्रांनो, आपण बोलणार आहोत की हा फोन तुम्ही का खरेदी करावा. तर मी तुम्हाला सांगेल की जसं मी तुम्हाला पहिले पण सांगितलं होतं, हा मित्रांनो फोन जे फोटोग्राफी लवर्स आहेत त्यांच्यासाठी खूप जास्त उत्कृष्ट साबित होणार आहे हा फोन. आणि हे बघा मित्रांनो, कॅमेरा तर चांगला आहेच याच्यामध्ये, पण जे प्रोसेसर आहे, जसं मी सांगितलं मीडियाटेक डायमेन्सिटी 9400चा पॉवरफुल प्रोसेसर आहे, तर गेमिंगसाठी पण मित्रांनो हा फोन खूप जास्त बऱ्यापैकी चांगला आहे. मित्रांनो, मला तुम्ही नक्की सांगा, जर तुम्ही मार्केटमध्ये जात असणार तर तुम्ही Vivo X200 खरेदी करणार का नाही, मला हे कमेंट करून नक्की सांगा. तर तुम्हाला हा व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओ नक्की लाईक करा, चॅनल नक्की सबस्क्राईब करा आणि भेटत राहू आपण अशा marathi tech व्हिडिओजमध्ये. तोपर्यंत मित्रांनो, टाटा बाय बाय.